अंत्रोळी येथील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सन दोन हजार सतरा अठरा पासून रखडलेल्या घरकुलाचा शुभारंभ संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी येथील भूमिहीन बेघरांना घरकुल मंजूर होऊनही केवळ जागेअभावी बांधकाम करता येत नव्हते. यावर मार्ग काढण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने गायरान जमीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात अठरा प्रस्तावांना प्राथमिक मंजुरी मिळाली. अंतिम मंजुरीनंतर या घरकुलाचे बांधकाम सुरू करण्याचा मार्ग मोकळा होणार झाला असून अंत्रोळी येथे दिनांक बावीस डिसेंबर रोजी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सन दोन हजार सतरा अठरा पासून रखडलेल्या अठरा लाभार्थ्यांचे घरकुले यांचा शुभारंभ सरपंच माया ब्रह्मदेव सलगरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना हक्काचा निवारा देण्याच्या उद्देशाने जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत प्रधानमंत्री आवास योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. त्या अंतर्गत मंजूर केलेल्या एकूण घरकुलापैकी अठरा कुटुंबियांकडे घर बांधण्यासाठी आवश्यक जागा नव्हती. त्यामुळे घर मंजूर होऊनही या कुटुंबांचे हक्काच्या घराचे स्वप्न चार ते पाच वर्षापासून रखडले होते. दक्षिण सोलापूर येथील विद्यमान आमदार सुभाष बापू देशमुख यांचे विशेष सहकार्य व पाठपुराव्यामुळे या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी आवश्यक जागा मिळाली आहे, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना सांगण्यात आली. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष गजनाथ शेजाळ, सरपंच माया ब्रह्मदेव सलगरे, उपसरपंच खरात, ज्येष्ठ नागरिक ब्रह्मदेव सलगरे, डॉक्टर आदिनाथ खरात, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब बंडगर, युनुस शेख, बापूसाहेब शेख, नेताजी थोरात, कुंभकर्ण कांबळे, ग्रामसेवक फडतरे, प्रगतशील बागायतदार नानासाहेब करपे, चंद्रकांत कोकरे, माजी उपसरपंच मजनुद्दीन पठाण, आनंदा कर्वे, खलीफ शेख, ब्रह्मदेव बेलदार, तानाजी कोळी, भगवंत करे, टिपू शेख, ग्रामपंचायत शिपाई नाथाजी केंगार, अल्लाउद्दीन शेख, सद्दाम शेख व महिला सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व घरकुल लाभार्थी व ग्रामस्थ बहुसंख्येत उपस्थित होते.
ग्रामपंचायत येथे दोन हजार सतरा अठरापासून रखडलेला विषय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लोकांना घरकुल अ, देण्यास देण्याचे काम हे पेंडिंग होतं. तरी आपल्या ग्रामपंचायतीकडून आज हे माननीय सरपंच अ, माया ब्रह्मदेव सलगर यांच्या शुभ हस्ते आज अ, आपण अठरा जणांना प्लॉट वाटप करून, गायरान येथे प्लॉट वाटप करून त्यांना जागा देऊन त्यांचा घ घरकुल बांधण्यासाठी त्यांना सांगण्यात येला- आलेलं आहे. तरी या कामासाठी अ, सतत सहकार्य केलेले, पाठपुरावा केलेले मा गावचे तालुक्याचे आमदार माननीय सुभाष बापू देशमुख साहेब, अ, तालुक्याचे गट विकास अधिकारी माननीय बाळासाहेब वाघ साहेब, तसेच पूर्ण आमची ग्रामपंचायतीची टीम आणि अ, गावकरी यांच्या सहकार्याने सर्व अ, आज शुभारंभ झालेला आहे. तरी हा विषय दोन हजार सतरापासून पेंडिंग होता. अ, सरपंचाच्या व अ, आमदार साहेबांच्या अथांग प्रयत्नाने हा विषय आज मार्गी लागलेला असून अ, येत्या तीन महिन्यात आम्ही अ, घरकुल लोकांना पूर्ण करून देऊ आणि त्यांचं स तिथे पाण्याची सोय आणि ला विजेची सोय आणि तिथे पूर्ण त्यांना ज्या सुखसुविधा उपलब्ध होतील त्या सुखसुविधा आपण ग्रामपंचायतीकडून उपलब्ध करून देण्याची ग्वाही मी देत आहे. धन्यवाद.